चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण कांद्याची पात. स्वच्छ निवडून घेतली हे बघा हे, आणि हरभऱ्याची डाळ टाकून करणार आहोत. हे बघा डाळ टाकली तुम्ही भिजायला, तासभर झालं. आता याला बारीक चिरून घेणार आहोत. हे बघा असं आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. हे बघा इथं लसूण ठेचून घेतलं मी, कढीपत्ता, एक टमाटा, कोथिंबीर आणि स्वच्छ धुवून घेतलं आहे दोन पाण्यानं. इकडे कढई गरम व्हायला ठेवले. आता आपण फोडणी करत आहोत. कढई गरम झाली, दोन पळ्या तेल टाकत आहे मी, एक अर्धा चमच जिरे. जिरे तडतड द्यायचं आपल्याला छानपैकी. लाल तिखटातले करणार आहोत आपण, हिरव्या मिरची न टाकणार नाही टाकणार. कढीपत्ता, लसूण, हे बघा लसूण लाल झालं. आता आपण टाकतो आहोत एक टमाटर, त्याच्यामध्ये टाकणार आहोत थोडंसं मीठ, थोडीशी कोथिंबीर. आपण आता मसाले टाकत आहोत. एक चम्मच काळा तिखट, धना पावडर, एक चम्मच लाल पावडर, हां लाल तिखट, हळद थोडीशी, किंचित आपला हिंग. आता याला छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता टाकत आहोत आपण दोन ते तीन पाण्याने धुवून घेतले मी चिरून. पाणी नाही टाकणार आहोत, बिगर पाण्यातच करणार आहोत वाफेवरती, एकदम बारीक गॅस वाफलून घेणार आहोत. आणखीन थोडंसं मीठ टाकत आहे, मगाशी थोडंसं टाकलं, पाणी नाही टाकलं, आपलं कांद्याचं पाणी सुटलं पातीचं, पाणी टाकायची गरज पडणार नाही ना, हे वापरून निघेल त्याच्यामध्ये. एकदम स्लो गॅसवरती एक दहा मिनटं आपण याला झाकून ठेवणार आहोत.
हे बघा, पाच मिनटं झालेलं आहे. आता टाकत आहोत आपण एकच चम्मच शेंगदाण्याचं कूट, जास्त नाही, एकच चम्मच. आता एक पाच मिनटं अजून ठेवणार आहोत. पाच मिनटांनी आपली भाजी खाण्यासाठी रेडी. मंद आचेवर ठेवायचं आहे. हे बघा, हे कांद्याची पात झालेले आहे, बघू शकता. गॅस बंद केला आता. हे बघा, अशा पद्धतीने आपली कांद्याची पात रेडी झाली. लाल तिखटातील ताट पण रेडी झाले आपले जेवण करण्यासाठी. चला तर आवडलं तर शेअर करायला विसरू नका, लाईक करा, कमेंट करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.